तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ठाणे आणि पालघर जिल्ह्यासंदर्भातली जी अपडेट आहे त्या अपडेट संदर्भात. पुढची जी स्लाईड असणार आहे त्या स्लाईडमध्ये तुम्हाला तुमच्या नोंदणी क्रमांकानुसार तुमचं ग्राउंड नेमकं कोणत्या दिवशी होणार आहे हे सर्व तुमच्या दुसऱ्या स्लाईडमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. तर ठाणे आणि पालघर जिल्ह्यासंदर्भात हा विषय असणार आहे. बघा, ठाणे आणि पालघर जिल्ह्याची जी फिजिकल चाचणी होणार आहे ही कधी होणार आहे तर तेवीस नऊ दोन हजार चोवीस ते सव्वीस नऊ दोन हजार चोवीस दरम्यान ही फिजिकल होणार आहे. आणि याचं जे ठिकाण आहे हे ठिकाण कुठं आहे तर पोलीस आयुक्त पोलीस कवायत मैदान साकेत ठाणे या ठिकाणी हे ग्राउंड होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आपण बघू यामध्ये एकूण जागा जेव्हा ही वॅकन्सी डिक्लेअर झाली त्यावेळेस किती जागा यांनी डिक्लेअर केल्या होत्या तर ते बघा, एकूण या ठिकाणी सातशे जागा यांनी ओपन केल्या होत्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यासाठी संयुक्तिक. आणि त्याचप्रमाणे त्यांनी जे फिजिकल आहे ते सुद्धा संयुक्तिक ठेवलेलं आहे ठाणे आणि पालघर जिल्ह्यांसाठी. डेट जरी वेगवेगळ्या असल्या तरी ती संयुक्तच त्याचं एक ग्राउंड होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. यानंतर पुढच्या स्लाईडमध्ये तुम्हाला ते योग्य रीतीने समजणार आहे. तर आपण या ठिकाणी बघणार आहोत की नेमका हा विषय कसा असणार आहे. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण जिल्हा लिहिलेला आहे. तर आपण आधी ठाणे जिल्ह्यासंदर्भात बघू. तर ठाणे जिल्ह्यामध्ये बघा, जे अर्ज आलेले आहेत, जे उमेदवार आहेत ते उमेदवार आहेत जवळपास चार हजार पाचशे त्र्याऐंशी चार हजार पाचशे त्र्याऐंशी हे पुरुष उमेदवार असणार आहेत ठाणे जिल्ह्यासाठी आणि त्या ठिकाणी महिला असणार आहेत एक हजार चारशे सत्तावीस. एवढे उमेदवार ही शारीरिक पात्रता चाचणी देणार आहेत. काही अबसेंट राहिले तर त्यात जे प्रेझेंट विद्यार्थी आहेत त्यांचाच फायदा होणार आहे, तेवढाच कट ऑफ तो कमी येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. अगोदरच या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, त्या कारणामुळे कट ऑफसुद्धा याचा कमी असणार आहे. तर या ठिकाणी बघा, ठाणेसाठी आपण बघितलं पुरुष आणि महिला उमेदवार आणि या ठिकाणी आपण बघितलेलं आहे कट ऑफ पुरुष आणि महिला उमेदवारांचा किती असणार आहे जवळपास. तर बघा, पुरुष उमेदवारांचा ठाणे जिल्ह्यासाठीचा जो कट ऑफ असणार आहे जवळपास अंदाजित चोवीस ते पंचवीस मार्कापर्यंत हा कट ऑफ येऊ शकतो, कारण की या ठिकाणी जागा भरपूर आहेत आणि या ठिकाणी जे अर्ज आहेत पुरुष उमेदवारांसाठी हे चार हजार पाचशे त्र्याऐंशी अर्ज आहेत. यामधले काही विद्यार्थी हे अबसेंट असतात, त्यानंतर काही विद्यार्थी हे पात्र होत नाहीत. पात्र म्हणजे दहा मार्क रनिंगमध्ये आणि चार मार्क्स गोळ्यामध्ये सुद्धा ते घेऊ शकत नाही. त्या कारणामुळे कॉम्पिटिशन या ठिकाणी कमी असणार आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी जो कट ऑफ सांगितलेला आहे हा कट ऑफ चोवीस ते पंचवीसच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर महिलांसाठीचा जो कट ऑफ असणार आहे तो अठरा ते वीस हा कट ऑफ असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. या खा याच्या खालीसुद्धा हा कट ऑफ येऊ शकतो, परंतु अठरा ते वीस आपण या ठिकाणी कट ऑफ अंदाजित आपला या ठिकाणी सांगितलेला आहे. तर बघा, या ठिकाणी ज्या महिला आहेत या महिला आहेत एक हजार चारशे सत्तावीस. यामध्ये बऱ्याचशा महिला ह्या पात्र होणार नाही आहेत, कारण की आधीचे जे काही कट ऑफ्स आहेत, आधीच्या जिल्ह्याचे जे काही कट कट ऑफ्स आहेत त्यामध्ये आपल्याला ती गोष्ट लक्षात आलेली आहे. त्या कारणामुळे आपण पात्र झालो पाहिजे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे आणि त्या प्रकारे तुम्हाला फिजिकल द्यायचं आहे. त्यानंतर दुसरा विषय आहे पालघर जिल्ह्यासंदर्भात. तर पालघर पालघर जिल्ह्यामध्ये चार हजार सहाशे आठ पुरुष उमेदवारांनी अर्ज केलेला आहे. एवढे उमेदवार लेखी सॉरी फिजिकल चाचणीसाठी हजर असणार आहेत. त्यानंतर महिला ज्या आहेत त्या एक हजार दोनशे सव्वीस महिला असणार आहेत. यामध्ये जर काही विद्यार्थी अबसेंट राहिले फिजिकलसाठी तर त्यामध्ये आपला फायदा असणार आहे, जे प्रेझेंट विद्यार्थी असणार आहेत त्यांचा कट ऑफ त्यांचा खाली येणार आहे. आपण जो कट ऑफ सांगितलेला आहे त्या खालीसुद्धा कट ऑफ हा येऊ शकतो, ही गोष्ट समजून घ्या. तेवीस आणि तेवीस किंवा चोवीसपर्यंत हा कट ऑफ या ठिकाणी येऊ शकतो पालघर जिल्ह्यासंदर्भात पुरुषांचा. ओके, ही गोष्ट. त्यानंतर बघा, महिलांसाठी कट ऑफ किती असू शकतो, तर महिलांसाठी हाच कट ऑफ असू शकतो अठरा ते वीस. अठरा ते वीस मार्क्स तुम्हाला जर असेल तर तुम्ही या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये होमगार्डसाठी पात्र ठरू शकता. परंतु एक गोष्ट तुमच्या लक्षात असली पाहिजे की तुम्हाला या ठिकाणी पात्र व्हायचं आहे. जास्तीत जास्त मार्क्स घेण्याचा प्रयत्न करा, परंतु तुम्ही पात्रतेसाठी जे काही निकष सांगितलेले आहेत त्या निकषामध्ये तुम्ही बसले पाहिजे. ते निकष त्यांनी काय सांगितलेले आहेत तर या ठिकाणी बघा, रनिंगमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे किमान तुम्हाला दहा गुण असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही त्या ठिकाणी पात्र होणार आहे. त्यानंतर गोळाफेकमध्ये सुद्धा किमान चार गुण तुम्हाला असले पाहिजे तरच तुम्ही पात्र होणार आहे, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी अपात्र होणार आहे. आणि जो काही एक मार्क्स चा जो क्रायटेरिया असतो त्यामध्ये तुम्ही बसणार नाही, त्यामध्ये तुमचं नाव नसणार आहे, तर कट ऑफमध्ये सुद्धा तुमचं नाव नसणार आहे. त्या कारणामुळे या दोन गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की आपण पात्र झालो पाहिजे.
पात्र होण्यासाठी आवश्यक जे मार्क्स आहेत ते आहेत दहा गुण आणि चार गुण. दहा गुण तुमच्या रनिंगमध्ये आणि चार गुण तुमच्या गोळ्यामध्ये. हा इथं महत्त्वाचा विषय असणार आहे की तुम्ही पात्र असले पाहिजे तरच तुम्ही कट ऑफमध्ये बसणार आहे. या ठिकाणी बघा संख्या कमी असणार आहे, चार हजार पाचशे त्र्याऐंशी म्हणजे जास्त संख्या नाही आहे बाकीच्या जिल्ह्याची जर तुलना केली तर. आणि इथंसुद्धा पालघरसाठी सुद्धा बाकीच्या जिल्ह्या जिल्ह्याशी आपण जर तुलना केली तर इथंसुद्धा विद्यार्थी कमी असणार आहेत. आणि महिलांचा जर विचार केला तर या ठिकाणी अत्यल्प महिला असणार आहेत, खूप कमी महिला असणार आहेत. मला तर असं वाटतं की याच्या एक हजार चारशेपैकी चारशे महिला इथं अबसेंटच राहणार आहेत आणि इथंसुद्धा जवळपास दोनशे महिला अबसेंट राहणार आहेत. त्या कारणामुळे तुमचा कट ऑफ जो आहे हा कट ऑफ महिलांसाठीचा कट ऑफ एवढा येऊ शकतो, या याखालीसुद्धा कट ऑफ हा जाऊ शकतो. आता पुढच्या स्लाईडमध्ये आपण नेमकी पालघर जिल्ह्याची आणि ठाणे जिल्ह्याची जी काही फिजिकल आहे ती फिजिकल नेमकी कोणत्या दिवशी किती उमेदवार आहेत आणि पालघरसाठी वेगळे आहेत आणि ठाणेसाठी वेगळे आहेत ते सुद्धा आता आपण पुढच्या स्लाईडमध्ये बघणार आहोत. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा समादेशक होमगार्ड ठाणे या ठिकाणी आपण ही जाहिरात बघणार आहोत. डिटेल नोट्स तीन नऊ दोन हजार चोवीसची डिटेल नोट्स आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की होमगार्ड सदस्य नोंदणी कार्यक्रम वेळापत्रक कसं असणार आहे. तर हे बाकीचे विषय आपल्याला माहिती आहेत, त्या कारणामुळे पुन्हा पुन्हा आपण त्या विषयात जाणार नाही. बघा कधी होणार आहे, तेवीस नऊपासून सुरुवात होणार आहे. या ठिकाणी तेवीस नऊपासून दररोज सकाळी सहा वाजता तुम्हाला हजर राहायचं आहे. कुठल्या ठिकाणी हजर राहायचं आहे तर पोलीस आयुक्त, पोलीस कवायत मैदान, साकेत, ठाणे येथे बोलवण्यात येत आहे. ओके, उमेदवारांना सकाळी पाच ते दहा या कालावधीमध्ये मैदानात प्रवेश दिला जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर बघू आपण खाली तेवीस नऊ दोन हजार चोवीसला त्यांनी बोलवलेलं आहे ठाणे विभाग पुरुष उमेदवार महिला वगळून. या ठिकाणी महिलांनी हजर राहायचं नाही आहे. अर्ज क्रमांक एक ते अर्ज क्रमांक दोन हजार सातशे चोवीस, नोंदणी क्रमांक जो तुमचा असेल त्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे की दोन हजार सातशे चोवीसपर्यंत तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी हजर राहायचं आहे. या ठिकाणी जवळपास दोन हजार उमेदवार असणार आहेत. ओके, या दिवशी. त्यानंतर चोवीस नऊ दोन हजार चोवीसला दोन हजार सातशे पंचवीस ते सहा हजार दहापर्यंत उमेदवार असणार आहेत. महिला उमेदवार वगळून या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. किती उमेदवार असणार आहेत तर दोन हजार पाचशे त्र्याऐंशी उमेदवार असणार आहेत. तर हे झाले विषय ठाण्याचे. हा ठाण्याचा विषय आहे. तर एवढे उमेदवार या ठिकाणी ठाण्यासाठी त्यांनी बोलवलेले आहेत फिजिकलसाठी. त्यानंतर बघू आपण पालघर जिल्ह्यासाठी.
पालघर जिल्ह्यासाठी जे फिजिकल होणार आहे ती होणार आहे चोवीस नऊ <clears throat> चोवीस नऊ दोन हजार चोवीसला. तर पालघर विभाग पुरुष उमेदवार, महिला वि महिला वगळून या ठिकाणी महिलांना हजर राहायची गरज नाही आहे. अर्ज क्रमांक एक ते एक हजार तीनशे सदुसष्टपर्यंत उमेदवारांनी हजर राहायचं आहे. पालघर विभाग उमेदवार. ओके, किती उमेदवार असणार आहेत या ठिकाणी? फक्त हजार उमेदवार असणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. एक हजार उमेदवार या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर बघू आपण पंचवीस नऊ दोन हजार चोवीसला पालघर विभाग पुरुष उमेदवार, महिला उमेदवार वगळून या ठिकाणी अर्ज क्रमांक एक हजार तीनशे अडुसष्ट ते पाच हजार आठशे चौतीसपर्यंत यांनी उमेदवार बोलावलेले आहेत. तर ते उमेदवार होणार आहेत तीन हजार सहाशे आठ उमेदवार होणार आहेत पालघर जिल्ह्यासाठी. ओके, पालघरचा हा विषय आहे. आपण वर जो बघितला तो ठाण्याचा विषय होता, हा पालघरचा पालघरचा विषय आहे. पालघरची जी फिजिकल होणार आहे ही चोवीस पंचवीसला होणार आहे. ओके, त्यानंतर बघू आपण सव्वीस तारखेला यांनी स्पेशल महिलांसाठी हा दिवस राखीव ठेवलेला आहे. तर सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला ठाणे जिल्ह्यातील सर्व महिला उमेदवार, ज्या महिलांनी ठाणे जिल्ह्यासाठी अर्ज भरलेला आहे त्या सर्व महिला उमेदवारांनी हजर राहायचं आहे सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला. तर त्या ठिकाणी महिला असणार आहेत एक हजार चारशे सत्तावीस महिला असणार आहेत ठाणे जिल्ह्यासाठी. त्यानंतर सव्वीस तारखेलाच त्यांनी बोलवलेलं आहे पालघर जिल्हा सर्व महिला उमेदवार, पालघर जिल्ह्यामध्ये ज्या महिला उमेदवारांनी फॉर्म भरलेला असेल त्या सर्व महिला उमेदवारांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला. त्या एकूण महिला होणार आहेत एक हजार दोनशे सव्वीस. तर यापैकीच तुम्हाला सर्व हा कट ऑफ असणार आहे, ही गोष्ट तुम्हाला समजून घ्यावी लागणार आहे. पालघर पालघर आणि ठाणे या दोन जिल्ह्यांना विभागून त्यांनी हे सर्व अरेंजमेंट केलेली आहे. ठाणे जिल्ह्याच्या महिला उमेदवार वेगळ्या, पालघर जिल्ह्याच्या महिला उमेदवार वेगळ्या, असा हा असणार अशी हे फिजिकल असणार आहे. यानंतर आपण जो विषय सांगितलेला आहे तो महत्त्वाचा विषय हे आपण सर्व बघितलेला आहे, N C C, I T I वगैरे. तर या ठिकाणी बघा हा विषय महत्त्वाचा असणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. उमेदवार शारीरिक क्षमता चाचणीमध्ये पात्र होण्याकरिता प्रत्येक प्रकारामध्ये चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक राहणार आहे. तुम्हाला चाळीस टक्के गुण असणं आवश्यक आहे. यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचा विषय धावणे या प्रकारामध्ये दहा गुण व गोळाफेक या प्रकारामध्ये चार गुण आवश्यक असणार आहेत पात्र होण्यासाठी, जे तुम्हाला मी मागच्या स्लाईडमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्या कारणामुळे हे गुण घेण्याचा प्रयत्न करा. या गुण हे या याच्यावरच तुम्हाला मार्क्स असले पाहिजे, तरच आपला कट ऑफमध्ये नंबर असणार आहे. Okay, thank you, best of luck.